नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी गावाला चाललो आहे कोकणात अनंत चतुर्थीच्या विसर्जन गणपती विसर्जनासाठी. दोन दिवस सुट्टी दिली आहे बॉसने. मँगलोरची कन्फर्म तिकीट भेटली आहे. साडे दहाला गाडी येते. आता घरीच आहे मी, आता निघतो. साडेनऊ वाजले आता. मी बघ आता रिक्षा पकडून ठाण्याला जाणार. बघूया कसा प्रवास होतो. तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असं एवढं सामान आहे आज. एक बॅ लॅपटॉप बॅग आहे, दोन अशा बॅगे आहेत. मंडळींनो, आता ठाणा स्टेशनला पोचलो आहे मी. रिक्षात जवळ पंधरा मिनटं जाऊन आता ठाणे स्टेशनला पोचलो. अजून काय ट्रेन आलेली नाही. साडे दहा वाजता टाईम आहे.
करा बारा घ्या, त्याला पण घ्या.
न बघा एवढी गर्दी आहे.
आई पाटीलचं कुत्रं कुठे बोलले हा काय?
फायनली आम्ही गावी चाललोय गणपतीला
दोन दिवस सुट्टी
मँगलोर गाडीने.
दोन दिवस सुट्टी टाकून तो जाऊन आला, आम्ही आता चाललोय.
आता चाललोय.
त्याचा काय भरोसा नाही, तो उद्या पण जायला परवा पण येईल.
वसाडा बॉसने आम्हा दोघांना सुट्टी नाही दिली.
सुट्टी नाही दिली.
दोन दिवस दिले, जाऊन येतो.
हा, ते पण बोले तुझा शनिवार कट होणार.
वसाडे स्वतः जात नाही तर नाही, आम्हाला पण जाऊन देत नाही.
आम्ही जाऊन पुन्हा पुन्हा चाललोय.
हा हा एकदा जाऊन आला, परत पाहिजे तर जाऊ शकतो, असं काय.
हा, आणि परत येऊ शकतो तुला असं.
हा हा इकडं काय लपडा. मग काय म्हणतो, गाडी आज आले नाही तर कसं वाटतंय?
ते भैया लोक राष्ट्राने शिव्या घालतो, बरोबर घालतो. त्यांच्या आईची आले गाड्या भरून. आम्ही करायचं का? आमचीच गाडी येत नाही. हा,
गाडी लेट झाली काय वाटतं तुला?
तो उपाशी आहे.
पैसे जेवण जेवून घे तू.
उपाशी आहे इथं, आम्हाला जेवायचं आहे.
आठ भाकऱ्या संपवायच्यात का जेवायला पाहिजे.
गाडीत बसून जेवायचं म्हटलं होतं, पण गाडीच टायमावर नाही आली.
मला पण नाही काय जायचं खाली.
तू मॅडम गावठी बोला. मंडळी आता बारा वाजल्या तर अजून काय गाडी आलेली नाही. आज टाइमपास चाललाय इथं.
अजून ट्रेन आली नाही आमची अजून.
एक तास झाला अजून काय गाडी आली नाही.
दोन तास झाले, वैतागलेलो आहे.
वैतागलेलो आहे. पहिल्या दिवशी असं गोष्ट वेगळी आहे, आठव्या दिवशी पण आम्हाला असं थांबायला लागतं.
साडे दहाची गाडी बारा वाजले तरी अजून आलेली नाही.
काय बोलायचं हे अच्छे दिन,
एक तर जेवायचे वांदे झाले.
अच्छे दिन.
ट्रेनमध्ये हालत
आरक्षण मिळालं असं फायदा.
अरे अरे मग काय,
का लेट झाले ते पण सांगत नाही.
गाडी नको नको नसेल ना घरी जातो, आमचा लॉसच लॉस आहे.
बारा वाजले तरी गाडी अजून आलेली नाही. ही सगळी लोक बसले तिथं.
घरी जसं गेलो तशी गाडी इथे लागली.
हे सगळं ह्याच्यामुळे हा आला की गाडी लेट होते गाडी.
हे बघ, हार
बघू का किती वाजेपर्यंत येते गाडी. ही कोकण कन्या गाडी मागची आले पुढे, आमची काय मँगलोर येत नाही. वासाडेली गाडी आहे कुठं? मागून गाडी आली आहे,
आली आहे,
आली आहे गाडी, पण आपली गाडी आहे कुठं?
आली आहे काय?
यायला खय वासाडीले त्या गाडीवर फेरा पडली. हे मागची गाडी येली, बघू कधी आता. हा कंटाळून कंटाळून जेवतोय आता, भूक लागली.
जेवतोय आता काय करणार, कुठं ट्रेन मध्ये जेवणार होतो, कुठं प्लॅटफॉर्म वर
दोन तास झाले काय गाडी येत नाही अजून. आणि हा वासाडा इकडे काय बिग बॉस बघतोय, नाही चाट करतोय. हे गाडी चालू कर.
गाडी गेली वाटतं मला.
काय सांगतो काय? मग जाऊया घरी.
गाडी गेली वाटतं आता आणि आम्ही इथे पागलसारखं बसलोय.
मला वाटतं आपण घरी गेलं पाहिजे.
घरी गेलं पाहिजे. कार गायब नाही, लाडू वाटू इथे सगळ्यांना. जाऊ
जाऊ आपण थोड्या वाट बघून चार वाजता पुढची ट्रेन पकडू. तो बोलतो गाडी गेली आहे, काय वाटतं तुका?
गाडी सुटलीच नाही.
मागच्या गाड्या पुढे चालल्या, आमची गाडी येत नाही. एक वाजत आला, साडे दहाची गाडी आहे, अजून येऊक नाही. यायला वासाडी
हा
टाइम दाखवतो.
फायनली साडे दहाची गाडी,
साडे दहाची गाडी साडे दीड दीड वाजता.
साडे दहाची गाडी आलेली आहे दीड वाजता रात्री.
हा, हे आमचे आजचे दिन.
हा लेडीज डब्बा आहे. साडे दहाची गाडी दीड वाजता आलेला असल्यामुळे झोपमोड अर्धा तास. हे बघ, हे जनरल आहे, एवढं नाही खाली आहे.
काय घंटा
हा पण जनरल आहे. बघ.
.
म्हणतो बाकी
बाकी काय नाही,
कसं वाटतंय? किती तास प्रवास केलाय तो?
असं वाटतं युपीला चाललंय.
सुपरफास्ट सुपरफास्ट बोल के हमको पैसेंजर में चढ़ा दिए.
संगमेश्वर स्टेशन आले आहे. जवळजवळ तीन तास गाडी लेट आहे.
चार वाजता गाडी पोचणारी होती, ती आठला गाडी पोचलेली आहे.
चार तास लेट झालेले आहे.
चार तास लेट झालेला असा आमचा कोकणाचा प्रवास.
रोडने आलं तर पाच तास लेट होता, ट्रेनने आलो तरी पण चार तास.
पाच तास जायचं कसं आहे?
आणि आमच्या इथं फ्लाईट फ्लाईटने आलो तर आमच्याकडे जवळ नाही.
जायचं जायचं कसं कोकणात?
मग
मग आता एकनाथ शिंदेचा हेलिकॉप्टर घेऊन जायला लागेल आम्हाला पुढच्या वेळी.
एकनाथ शिंदे काय घरी बसले? अरे पुढे गाडी भेटते का बघायला लागेल. प्रवास का आमचा संपला नाही.
अजून आमचा प्रवास संपला, आता मेन प्रवास सुरू आहे.
अजून ऐंशी किलोमीटर जायचं.
आमच्याच बरोबर आमचा मित्र बसलेला, तो आता घरी नाश्ता करतोय आणि आम्ही बघा
नाश्ता करते तो घरी पोच पोचला घरी. आम्ही इथंच आहे रत्नागिरी स्टेशनला. ते वासाडी त्या गाडीत शिरा पडले इथे.
हे लागली सर सुमो आहे सर,
ए हे सुमो लागले पण ते पोचताली काय माहिती नाही.
स्टेटस
त्याच्याच आता काही टाकता चल ते गाडी बघू. आता रिक्षा पकडून डायरेक्ट डेपोमध्ये जायला लागेल. अरे कुठे रिक्षा कुठं भेटतील? रिक्षा
हो गेलो.
स्टेटस टाकता.
हा रत्नागिरी पहिला तर मस्त होता रत्नागिरी.
हं.
टॅक्सीवाल्याला हे कॉल लाव, येईल आता वाजले की.
अरे पण त्याला पूर्ण भरल्याशिवाय नाही जाणार तो.
विचार तुझ्या ह्याला लाव, तो कोण हा नंबर त्याचा आहे बगदादीचा कोलकर.
बोल.
अजूनही आमचे वीस मिनिटाचा प्रवास चाललेला आहे.
अजूनही आमचे आता वीस तास झाले,
हा वीस तास चालले.
वीस तास झाले.
कुठे चाललो काय,
ट्रेन
तरी पण आम्ही अजून
कोकणात
लेट त्याच्यात,
पोहोचलो नाही.
चाललो का युपीला चाललो तेच कळत नाही आम्हाला.
ट्रेन लेट त्याच्यात आहे. स्टूल स्टुलावर बसून आले.
स्टुलावर बसून आलो मी तर एका सीटवर अर्ध्या बोसा ठेवून आलेलो.
काय कोणाचं तोंड बघून आलो काय?
काय भाई आईचं
कुठे आहेत गाड्या, कुठे आहेत आपल्या?
काय माहिती, गाड्या पण नसेल आलं तर माझ्या थोडा वेळ बाईकवाले आल्यावर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
आज आपल्या आज टू व्हीलर अजून आल्या नाही आपल्या.
तोपर्यंत क्षणभर विश्रांती.
Welcome to my channel. Channel subscribe करून जा.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक सबस्क्राईब करा.
कमेंट करा, नक्की करा.
हां, आणि जर तुम्ही तुमच्या आईवर प्रेम करता तर सबस्क्राईब करणार तुम्ही. नेमकं काय माहिती
सकाळी रात्री साडेनऊला निघालोय, आता सा अकरा वाजले तरी इथंच आहे.
हा अजून दोन तासांनी ते
ते गाड्या मागवल्या बाईक, त्यांचं पण पेट्रोल संपलं. कमाल नाही म्हणायची.
कमाल म्हणजे कोणाचं का रात्री तोंड बघितलं काय माहिती. आजचे दिन
कालपासून अच्छे दिनच बोलतोय.
आजचे दिन म्हणजे काय चाल बोलत आता.
हा इकडे पेट्रोल पंप आहे, पण आमची गाडी काय आली नाही,
पेट्रोल पंप आहे पण आमच्याकडे गाडी नाही. पेट्रोल भरायला पण आम्ही रेडी, पण गाडी नाही.
गाडी नाही. कालपासून बस वेट टाइमपासच चाललाय.
बसून आता काय काय बोलणार आता, परत आम्ही रत्नागिरी जाऊन परत येतो.
मागवल्या आहेत पण त्याचं पाचशेचं पेट्रोल पण आम्हाला टाकावं लागणार आहे.
हा गाडी मागवलं साडेनऊ वाजता आले, आमची माणसं आलेली आहे बघा किती वाजता आहे.
हे काय कुठे काय लावलंय, पंख बिंक लावले
हे न्यायला आले दोघं.
त्याचा इंटरव्ह्यू घे पहिले.
हे साडेनऊचा टाइम आणि आहे.
कुठं पेट्रोल?
संपला पेट्रोल, परत गेला.
मी मध्ये याच संपला असेल.
हे काल मी टाकला ना.
चल चल घ्या आतमध्ये दोनशे टाकून आणतात.
पेट्रोल भरून घ्या आतमध्ये.
कोण फिरवतात ते टाकतात की नाही काय माहित.
दोन लिटर, दोन लिटर टाकून आणतात.
आणि याच्यात
तू व्हिडिओ घे जा, काहीतरी बोल पहिले.
साडेनऊचा टाइम सांगून हे वाजले किती आता? हे चावटगिरी.
हा सकाळी सातला घरी पोहोचलो होतो आम्ही.
हा
का म्हणते पेट्रोल का पैसे?
त्याच्यात टाक पेट्रोल.
ए बस
काय रे, काय साडेनऊ वाजता येणार ना तुम्ही?
किती झाले?
तो नाही रे झाला पाहिजे
किती देऊ?
दोन लिटर ना
तू टाक तुझ्याच आता हवाले साथी हो.
माझा आवाज काय
दोन नको, ए दोन लिटर टाक. येतो मी. दोन लिटर
टाकून येऊ. मग मी कशाला वाद बघा.
येतो मी.
तू आता जाणार काय? तू आता काय जाणार आहे?
आता घरी डायरेक्ट.
अरे वासाडे घरी म्हणजे तू घरी गेल्यावर काय जाणार आहे?
घरी गेल्यावर बघूया आता, आंघोळ बिंघोळ बाकी आहे.
ए आता गाडी माडे तीन दिवस. हा आई दोन दोनशे घेतलं तर असंच आहे. गेल्या मग पेट्रोल टाकून असं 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 फायनली आले आमच्याकडे मुंबईवरून आम्ही आलेलो, आमच्याकडे गाडी नाही, त्याचा परिणाम आमचा चुकीचा आहे.
फायनली आलेत दोघं, पण काय अजून
आम्हाला कोण विचारत नाही आजकाल.
गाडीचं पेट्रोल टाकायला गेलं पण अजून काय.
पेट्रोल टाकायला फक्त आम्ही नसतो आणि गाडी मागे बसायला आम्ही नसतो.
पंधरा हजार.
हां कुठे ठेवला महाराष्ट्र माझा? आई कट केला.
मंडळी, काय दांड्याचा बीच बीच काय काम नाही केलं, दीदी वर्ष चालू हा. काय रस्ता आहे हा?
काय खड्डे आहे. निवडणुकीला आम्ही घुसून आलो होतो जीवाने,
घुसून एवढ्या गर्दीतून आलो वोटिंग करायला. काय फायदा?
पण काय त्याचं मान नाही ठेवलं त्याला. त्यासाठी आम्ही कोकण कन्यामध्ये घुसून आठ तास उभ्यानी एका पायावर प्रवास करून आलो आणि आज त्या रस्त्याची हालत बघा.
इलेक्शनसाठी इला होता.
आम्हाला आश्वासन दिलं होतं रस्ता बांधून द्यायला,
रस्त्याची हालत बघा, बांधलंच नाही आणि हालत बघा.
रस्ता तर बांधलाच नाही, आमच्या डोळ्याला पाणी लावलाय.
काय बोलणार आता?
वॉश येऊन काय उपयोग नाही.
नाही, रात्रीची गाडी लेट आली. मँगलोर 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 साडे दहाची.
फायनली आम्ही आलो आता आमच्या घरी. हा
ललितची गाडी पळतच नाही.
मग कसं वाटतंय घरी पोचल्यावर?
हा?
घर दाखव, एवढं बंगलो बांधलेलं लॉकडाऊन मध्येच बांधला आम्ही.
बंगलो बांधलेला पण माझं लिकेज झाला, जय जय लिकेज झाला.
फायनली पोहोचलो.
कोरोना काढून टाकलं की काय.
किती तासाचा प्रवास अनिकेत?
किती तास? जवळ
आणि
पंधरा तास झाले.
आणि
पंधरा वीस तासाचा
गणपतीचा फोटो दाखव हा
गणपती एकटोच गेट टाकले.
पंधरा
बच्चू ना.
हा, तिकडे खाली उतरूच जागा नाही, सर्व पावटन केले कसे तरी.
पंधरा वीस तासाचा प्रवास झालेला आहे.
आणि गणपती बाप्पाचा असा चेहरा दाखवून आम्ही हे संपू. अरे पुन्हा येईल एवढा रा
व्हिडिओचा एंड करणार आहे.
तुम्ही काढलेला होता
हे आमचं घर आहे.
दोन दिवस नव्हता बा दोन.
पाऊस साधारण पाऊस पडलो तो. उद्या आम्ही फिरायला जाणार आहे म्हणायचं सवत कड्याला.
हे असं आमचं घर आहे.
लाइटिंगची ऑर्डर द्यायला नको यांना.
काय बुवा,
हे कोण आपण आपला
अपन कौन?
पित्राज कांतेकर.
उसके किसी के घर में घुस जाते हो? हाँ, शर्म?
ठीक आहे.
असा आपला गणपती डेकोरेशन
डायरेक्ट थेट कोकणात.
थेट कोकणात.
हा चालेल.
हा आता बोल, एंड करतो.
लेट म्हणजे काहीतरी लेट.
चला फायनली सोळा तासाने पोहोचलोय आम्ही घरी.
बच्चू काय बोलशील?
साडे अकरा झाले.
बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन.
एंड फोटो दाखव आणि एंड कर.
पण गणपती बाप्पाचा चेहरा बघितल्यावर समाधान वाटलं.
गणपती मस्त वाटतो.
चला व्हिडिओ एंड करतो आता.
इतर महान ऍक्टिंगचं थोडं मनोगत घे. थेट कोकणात आल्याबद्दल काय वाटतं?
काय म्हणताय, थेट कोकणात आला तुम्ही?
काय नाही म्हणत. नमस्कार.